एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सिनेसृष्टीनेच नाही तर सर्व चाहत्यांनी त्यांची आवडती आणि लाडकी अभिनेत्री गमावली. मराठी मालिकांसोबत हिंदी मालिका पवित्र रिश्ता यामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारी आणि चाहत्यांच्या मनात घर करणारी प्रिया मराठेची कॅन्सरशी वर्षभराची लढाई अखेर अपयशी ठरली. गेल्या अडीच वर्षांपासून कॅन्सरशी लढा देऊन देखील अखेर तिचं निधन झालं. तिचं वय फक्त अडोतीस वर्षांचं होतं. उपचार सुरू असून देखील तिच्या शरीराने हवी तशी साथ दिली नाही आणि रविवारी सकाळी तिच्या राहत्या घरी तिने शेवटचा श्वास घेतला. प्रिया मराठेने मालिकेतील आपल्या दर्जेदार भूमिकेमुळे प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं. तिच्या अशा अकाली जाण्यामुळे सिनेसृष्टीत खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. कॅन्सर हा असा आजार आहे ज्यावर असे अनेक लोक किंवा अभिनेते आहेत ज्यांनी यशस्वीपणे मात केली आहे, तर त्याउलट प्रिया मराठे ही त्या लढाईत मात्र अपयशी झाली. कॅन्सरसारख्या आजारावर काही वेळा निदान करणं खूप जास्त कठीण होतं. जागतिक आरोग्य संघटनेनुसार दरवर्षी साधारण दोन कोटी लोकांना कॅन्सरसारखा गंभीर आजार होतो आणि त्यामधून सुमारे एक कोटी लोक मृत्युमुखी देखील होतात. येणाऱ्या काही काळांमध्ये हा आकडा वाढून दोन हजार चाळीस पर्यंत तीन कोटी होण्याची शक्यता आहे. पूर्वी कॅन्सर हा एका ठराविक वयानंतर होत होता, पण आता कॅन्सरला वयाचं बंधन राहिलेलं नाही. योग्य वेळी या आजाराचं निदान झालं नाही किंवा लक्षणं निदर्शनात आली नाही तर मृत्यू देखील होऊ शकतं. प्रिया मराठेने शंतनू मोघेसोबत दोन हजार बारा साली लग्न गाठ बांधली होती. दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास लग्नाला तेरा वर्ष होऊन देखील त्यांना मूलबाळ का झालं नाही असा प्रश्न शंतनूला विचारला असता याचं कारण शंतनूने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. शंतनूने सांगितलं होतं की मला नेहमीच मूलबाळ व्हावं अशी इच्छा होती किंवा लवकर मूल हवं होतं, पण प्रियाला लवकर मूल नको होतं, कारण प्रियाला आपल्या करिअरकडे लक्ष द्यायचं होतं. मला बाळ हवं आहे पण प्रियाला बाळ नको आहे हे ऐकून काही जणांना आश्चर्य वाटेल की वयाचा विशिष्ट टप्पा ओलांडला गेला आहे तरी देखील प्रियाला बाळ का नको आहे. पुढे शंतनूनं सांगितलं की आमचं लव्ह मॅरेज आहे, त्यामुळे काही गोष्टी तिच्या देखील ऐकाव्या लागतील किंवा तिची मतं देखील तेवढीच महत्त्वाची आहेत. प्रेम केलं आहे तर साथ तर द्यावीच लागेल ना. प्रिया लवकर बाळ का नाही म्हणते याचं कारण अजून पुढे शंतनूने सांगितलं, तिचं म्हणणं देखील योग्य आहे, कारण नुसतं बाळ जन्माला घालणं महत्त्वाचं नाही तर मूल सांभाळणं देखील खूप मोठी जबाबदारी आहे. ती तिच्या करिअरमध्ये व्यस्त आहे आणि मी देखील माझ्या करिअरमध्ये व्यस्त आहे. शूटिंग वगैरे या सगळ्यांमध्ये बाळाकडे लक्ष कोण देईल? बाळ कोणा दुसऱ्याकडे ठेवणं माझ्या मताला तर पटत नाही. म्हणून प्रियाने देखील बाळ नको म्हणूनच सांगितलं किंवा बाळाचा अजून काही विचार करायचा नाही असं प्रियाचं मत आहे. लग्नाला तेरा वर्ष होऊनही प्रिया आणि शंतनू यांना बाळ नव्हतं. भविष्यात जर प्रियाचा विचार बदलला तर बाळाचा आम्ही नक्कीच विचार करू असं देखील शंतनूने आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं.
पण दुर्दैवानं त्यांची ही इच्छा पूर्ण होण्याआधीच प्रिया मराठे आपल्या सगळ्यांना सोडून गेली.